हा ताई, आपल्या आमरण उपोषणाची दखल मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांनी घेतलेली आहे.
हो.
काय सांगणार?
मी माझी प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. मी पंचायत समिती धर्माबाद येथे बडतर्फ तांत्रिक सहाय्यक प्रियंका किशनराव लोहगावकर. मी माझा आमरण उपोषण 23/12/2024 या दिवसापासून आजपर्यंत चालू ठेवले होते. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल मॅडम यांच्या माझ्या मागण्या असलेल्या माझ्या प्रमुख मागण्या मान्य केलेल्या असून जे चौकशी समिती नेमलेली आहे, मॅडमच्या पत्राच्या अनुषंगाने मी आज डेप्युटी सीईओ साहेब अमित राठोड, ACB DYSP साहेब पवार सर, PI madam Dhutraj madam आणि आमचे MRGS चे सर्व जिल्हा परिषद नांदेड येथील कर्मचारी यांनी मला पत्र देऊन माझ्या जे मागण्या होत्या ते मागण्या मान्य करून चौकशी समिती नेमली. या पत्राद्वारे मी असं हे करते की मला हे माझे जर पत्राद्वारे जे चौकशी समिती नेमलेली आहे, दिनांक 23, 24, दिनांक 26/1/2025 पर्यंत चौकशी अहवाल नाही आल्यास परत मी माझं आमरण उपोषण 27/1/2025 पासून परत आमरण उपोषणाला बसेल. ह्या आजच्या माझ्या प्रतिक्रिया मी सांगितलेल्या आहे. सदरील पत्राच्या अनुषंगाने मी माझं आमरण उपोषण आज पाठीमागं घेत आहे.